नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आता माडामध्ये जे पूर परिस्थिती आलेली आहे त्यामध्ये वाकाव सुलतानपूर राहुल नगर मुंगशी आणि डाडफड या ठिकाणी लोक आकारले अडकलेले आहेत त्याबद्दल मला माहीत आहे आम्ही डाडफरला आता आर्मी आम्ही पाठवला आहे तो आर्मीच्या कॉलम त्यामध्ये पंचवीस ते तीस लोक आहेत आर्मीचे त्यांच्यासोबत बोटीओटी सगळे गोष्ट आहेत ते ऑलरेडी पुण्यावरून एक तास अगोदर निघाले आहेत जवळपास साडेबारा वाजता ते निघाले होते आणि ते तीन साडेतीन चार वाजेपर्यंत डाडफरला येणार आणि त्यानंतर ते डाडफरचे जे लोक अडकले आहेत त्यांना काढणार वाकामध्ये आम्ही एनडी आर एफची एक दुसरी टीम पाठवत आहोत मुंगशीमध्ये पण दुसरी एनडीआरएफची टीम आम्ही पाठवणार हो बोटीओटी पाठवणार हो सुलतानपूर आणि राहुल नगरमध्ये जे लोक आहेत त्यांच्यासाठी आम्ही एनडीआरएफची पहिली टीम आता पाठवणार हो या ठिकाणी सगळे गावमध्ये जे जे लोक आहेत त्यांनी माझ्या त्यांना एकच विनंती आहे की कुठल्याही प्रकारच्या अफवावर तुम्ही भरोसा करू नका विश्वास ठेवू नका आता बरेच लोकांनी मला कॉल केला की खासापुरीमध्ये आणि डुक्करगावकडे कुठला जर बंधारा आहे तो फुटला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते खासापुरी असो हो किंवा कुठेही असो कुठल्याही बंधारा फुटला तुटला नाही आहे सगळे बंधारे व्यवस्थित आहेत आता सकाळीला दोन लाख बारा हजार क्युसेक्स विसर्ग होता आता तो एक लाख ब्याऐंशी हजार क्युसेक्सवर विसर्ग आलेला आहे तुमचा विसर्ग जवळपास पंचवीस ते तीस हजार क्युसेक्सने कमी झालेला आहे विसर्ग कमी होत आहे आर्मीच्या टीम डांडफॉर्मध्ये